एकशे चाळीस वर्षे कसं जगायचं? जेव्हा चॅट जीपीटीला हे विचारलं की माणूस एकशे चाळीस वर्षे कसं जगू शकतो, तेव्हा ते उत्तर आलं, ते थक्क करणारं होतं. थक्क. ब्लू झोन्स, जिथे लोक जास्त जगतात, त्या अभ्यासातून हे समोर आलंय की दीर्घ आयुष्यासाठी आहार मुख्य नाही, व्यायाम मुख्य नाही, अनुवांशिकता म्हणजे जेनेटिक्स सुद्धा मुख्य नाही. तर सर्वात महत्त्वाचं काय? ते म्हणजे कमी ताण, लेस क्रोनिक स्ट्रेस. बाकी सगळ्या गोष्टी दुय्यम आहेत. तुम्ही कितीही चांगलं खाल्लं किंवा व्यायाम केला, पण जर तुम्ही सतत तणावात असाल तर आयुष्य कमी होणारच. हा तणाव फक्त कामाचा नसून तुम्ही आतून कोण आहात आणि जगाला काय दाखवता यातील संघर्षाचा आहे. दीर्घ आयुष्याचे सहा साधे नियम. नंबर एक, स्वतःच्या मनाशी खोटं वागू नका. ज्या गोष्टी तुमच्या मनाला पटत नाहीत त्या जबरदस्तीने करू नका. नावडती नोकरी करताय, आयुष्य पंधरा वर्षांनी कमी. प्रेम नसलेल्या व्यक्तीसोबत राहताय, आयुष्य दहा वर्षांनी कमी. नकारात्मक लोकांच्या संगतीत आहात, आयुष्य आठ वर्षांनी कमी. तात्पर्य, मनाविरुद्ध जगणं म्हणजे शरीराला रोज थोडं थोडं मारण्यासारखं आहे. नंबर दोन, आयुष्य नंतरवर ढकलू नका. रिटायर झाल्यावर मज्जा करू असं म्हणू नका. आकडेवारी सांगते, त्रेचाळीस टक्के लोक रिटायरमेंट नंतरच्या पाच वर्षातच जग सोडून जातात, कारण शरीराने आयुष्यभर जगण्याची वाट पाहिली, पण जेव्हा वेळ आली तेव्हा शरीर थकलेलं होतं. त्यामुळे आज जगा. नंबर तीन, एकटेपणा टाळा, माणसं जोडा. एकटेपणा हा दिवसाला पंधरा सिगरेट्स ओढण्या इतका धोकादायक आहे. चांगले मित्र आणि नातेवाईक असलेल्या लोकांचं आयुष्य पन्नास टक्के जास्त असतं. मित्रांची संख्या महत्वाची नाही, तर नात्यांचा दर्जा महत्वाचा आहे. नंबर चार, जगण्याचं एक कारण शोधा. जपानी लोक याला इकिगाई म्हणतात, म्हणजे सकाळी उठण्याचं कारण.
ज्यांच्याकडे आयुष्याचा स्पष्ट उद्देश आहे त्यांचं आयुष्य सरासरी सात वर्षांनी वाढतं. हा उद्देश काहीही असू शकतो. नातवंडांना सांभाळणं, बागकाम, समाजसेवा किंवा कला. माझी कोणाला तरी गरज आहे ही भावना खूप पॉवरफुल असते खरंच. पुढे काय? आरोग्य. पाच नंबर, आरोग्याचा अतिविचार टाळा. Over optimisation. सतत कॅलरीज मोजणे, डाएटचं टेन्शन घेणे आणि फिटनेसबद्दल अतिविचार करणे हे आयुष्य नाही, ती एक शिक्षा आहे. अतिनियंत्रण ठेवल्याने ताण वाढतो आणि कॉर्टिसोल लेवल वाढते. त्यापेक्षा अन्नाचा आनंद घ्या. सहा, जिमला पर्याय. नैसर्गिक हालचाल. शंभर वर्षे जगणारे लोक जिममध्ये जाऊन वजन उचलत नाहीत, ते नैसर्गिकरित्या ॲक्टिव्ह राहतात. चालणे, बागकाम करणे, पायऱ्या चढणे, घरातील कामे करणे. हालचाल हा त्यांच्या जगण्याचा भाग आहे, तो वेगळा व्यायाम नाही. निष्कर्ष एवढाच, जास्त जगण्याचं रहस्य सोपं आहे. ताणमुक्त राहा, नैसर्गिक जीवन जगा आणि सर्वात महत्त्वाचं, स्वतःशी प्रामाणिक राहा. आणि तरीही ताण कमी होत नसेल ना, तर अध्यात्माचा आधार घ्या. अशी भक्ती करा जी शास्त्र अनुकूल आहे, ज्यामध्ये प्रमाणासोबत सांगितलं आहे. जेव्हा माणूस मी कोण या प्रश्नाचे उत्तर शोधून काढतो, तेव्हा त्याला नवीन शोधण्यासारखं काहीच उरत नाही. श्रीमद् भगवद्गीता अध्याय चार श्लोक चौतीस. ते खरे ज्ञान तत्वदर्शी ज्ञानी संतांकडे जाऊन जाणून घे. त्यांना साष्टांग नमस्कार कर, नम्रतेने प्रश्न विचार आणि सेवा भावनेने त्यांच्याकडून ज्ञान प्राप्त कर. जे तत्व पाहणारे संत आहेत ते तुला योग्य आणि खरे ज्ञान देतील. मग आता तत्वदर्शी संत कसा शोधायचा?
याचे उत्तर पण भगवद्गीतेतच आहे. अध्याय पंधरा श्लोक एक. या संसाररूपी पिंपळ वृक्षाचे मूळ वर आहे आणि फांद्या खाली पसरलेल्या आहेत. वेद त्यांची पाने आहेत. जो या वृक्षाचे खरे स्वरूप ओळखतो तोच खरा तत्वज्ञानी आहे. आणि एवढ्या संतांमध्ये तो तत्वदर्शी संत मला भेटलाच. खालील दिलेल्या नंबरवर आठ दोन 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 आठ आठ शून्य पाच चार एक, सतलोक आश्रम, ढवळपुरी येथे. तुम्ही सुद्धा फोन करू शकता आणि ताणमुक्त जीवन जगू शकता. धन्यवाद. तुमच्या आयुष्याच्या भरपूर प्रश्नांची उत्तर फक्त आणि फक्त मिळते सतलोक आश्रम ढवळपुरी येथे.